Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आपली जी हेल्थकेअरची सिस्टीम आहे ही आपल्याला पूर्णपणे रिव्हॅम्प करायची आहे. आज आपण पाहतो की विशेषतः प्राथमिक आरोग्य याच्यावर जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण काम केलं पाहिजे, कदाचित ते न केल्यामुळे आपल्या टर्शरी संस्थांवर प्राथमिक आरोग्याच्या गोष्टीची डिलिव्हरी करण्याची वेळ येते. आणि म्हणून पहिल्यांदा प्रायमरी आणि सेकंडरी हेल्थ हे आपल्याला कसं स्ट्रेंथन करता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्याही ठिकाणी अल्टिमेटली या सगळ्या आपल्या ज्या टर्शरी संस्था आहेत या हब अँड स्पोकच्या मॉडेलमध्येच त्यांनी काम केलं पाहिजे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात आपल्याला सर्वांपर्यंत आरोग्य पोचवता आलं पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि एक टार्गेट मी आपल्या वैद्यकीय शिक्षण आणि हेल्थ या दोन्ही विभागांना दिलेलं आहे. आज आपल्याकडे आपण युनिव्हर्सल इन्शुरन्स सिस्टीमवर किंवा ॲश्युरन्स सिस्टीमवर गेलो आहोत. आपल्या संपूर्ण तेरा कोटी महाराष्ट्रातल्या लोकसंख्येला पाच लाखापर्यंत आपण महात्मा फुले जीवनदायी योजनेत त्या ठिकाणी कव्हर केलेलं आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.